नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज जे किसान एंटरप्राइजेस मोहोळ यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आज आपण या ठिकाणी फ्रूट केअर कसे करावे याबद्दल माहिती घेणार आहे की ज्याच्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेपासून म्हणजे घड जो आहे तो वरती आल्यापासून खाली येऊपर्यंत कोणकोणती काळजी घ्यावी लागेल याबद्दल माहिती घेणार आहे. ज्यावेळेस आपला घड वरती असतोय त्यावेळेस बी आय आपल्याला करावा लागतो, म्हणजे काय बड इंजेक्शन करावं लागतं. बड इंजेक्शनचे फायदे काय होतात, तर ज्यावेळेस बड इंजेक्शन करतो त्यावेळेस ज्या ठिकाणी आतमध्ये घडाच्या साईडला पाणी असतंय त्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण बड इंजेक्ट करतो त्यावेळेस तिथं दिलेला इमिडा आहे, आयडॉल आहे, परत अमिस्टार आहे, ही औषधं पोचल्यामुळं त्याला प्रोटेक्शन शंभर टक्के भेटते की ज्याच्यामध्ये त्याला थ्रिप्स चाटत नाही किंवा तांबेरा येत नाही अशा गोष्टी. आणि त्याचबरोबर लेंथला पण आयडॉलमुळे फरक पडतो. त्याचबरोबर ज्यावेळेस घड खाली येत असतोय त्यावेळेस जी आडवी येणारी पानं आपल्याला बुडाकडची पानं पिचकून घ्यावी लागतात. त्याचबरोबर साईडला जर अर्ध ह्याला जर थटत असेल पान तर ते अर्ध कापावं लागतं. त्याचबरोबर दुसऱ्या एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये महत्वाचा प्रश्न असतो की आम्ही फण्या किती ठेवाव्या. जर समजा फण्यांचं नियोजन करायचं झालं तर जून मधली जर लागवड असेल तर साधारणपणे जून मधल्या लागवडीला एकशे ऐंशी केळं गरजेचे असतात. म्हणजे मी तुम्हाला इराक इराणचं एक्सपोर्टचं बोलतोय की ज्याच्यामध्ये जूनमध्ये लागवड केली असेल तर एकशे ऐंशी फळं लागतात. जानेवारीमध्ये लागवड केली असेल जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये तर साधारणपणे तुम्हाला एकशे साठ फळं लागतात. आणि सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर लागवड केली असेल तर तुम्हाला दोनशे दहा फळं लागतात. मग आता एवढं फळं मोजत बसण्याऐवजी त्याला आपण दुसरा एक पर्याय करू शकतो की जर तुमच्या बागेला जर समजा नऊ दहा अकरा फण्या पडल्या असतील तर हे जे शेवटचं केळ या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे जे शेवटचं केळ निघलंय या एका केळाच्या वरची एक फणी कंटिन्यू तुम्ही काढून टाकायची. आणि जर समजा तुमची फण्यात जर दहा अकरा बाराच्या आसपास पडल्या असतील तर ही शेवटची फणी काढल्यानंतर त्याच्यावरची फणी ठेवायची आणि त्याच्यावरची एक फणी काढून घेणे. हे जर तुम्ही दोन फण्या त्याच्यामध्ये काढल्या आणि सरासरी दहा फण्या जरी तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही ठेवल्या तर ह्याच्यामध्ये लेंथला आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट भेटेल. ज्या वेळेस घड वरतून खाली येत असतोय ह्या खाली येण्याच्या कालावधीमध्ये जर बड इंजेक्शन केलं तर साधारणपणे आठ ते दहा दिवसामध्ये घड तुमचा खाली येतो. आणि जर समजा तुम्ही बड इंजेक्शन नाही केलं आहे असं जर ट्रीटमेंटनुसार तुम्ही त्याला वेनची जर प्रोसेस बघितली तर त्याच ठिकाणी तुम्हाला वीस दिवसाचा ते एकवीस दिवसाचा कालावधी तुम्हाला खाली येऊपर्यंत जाऊ शकतो. मग बड इंजेक्शन लेबर अभावी किंवा नाही केलं तुम्ही तर याला तुम्ही चार फवारण्या करू शकता, ज्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे. त्या फवारण्या तुम्ही वरती घड आल्यापासून खालच्या खाली येऊपर्यंत टोटल बागेमध्ये सरसकट सगळीकडे पाच दिवसाच्या अंतरानं फवारण्या करा, जेणेकरून तुम्हाला लेंथ वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने मिळेल. त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न असा असतो की मी कमळ कधी मोडावं? तर साधारणपणे कमळ मोडण्याचा जो कालावधी आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला खाली कमळ ह्या केळाच्या खाली आलं की लगेच मोडून चालणार नाही, कारण हे कमळ काय काम करत असतं तर दोन फण्यांमध्ये गॅपिंग वाढवायचं काम हे कमळ करत असतं. मग हे जर कमळ तुम्ही लवकर काढलं तर झाड परत पुढच्या मॅच्युरिटीच्या लेवलला जात असतं. म्हणून काय करायचं तर शेवटच्या एका केळाच्या खाली साधारणपणे सहा ते सात इंच कमळ येऊपर्यंत वाट बघायची आणि सहा ते सात इंच आल्यानंतर मग कमळ मोडून टाकायचं. आणि कमळ मोडल्यानंतर पुढं काय करायचं तर ह्याच्यामध्ये ह्याला एक दोरी बांधायची आणि एक साधारणपणे तीन ते चार इंच आतमध्ये ओढून ह्याच्यामध्ये दोरी ह्याला बांधायची. असं करण्यानं काय होईल की ज्यावेळेस वेट वाढल त्यावेळेस वेट वाढल्यानंतर ज्या ठिकाणी सध्या घड आहे त्याच ठिकाणी येऊन थांबेल. आणि असं बांधण्याने दुसरा फायदा काय होईल तर ह्याचा जो पूर्ण झाडाचा जो प्रेशर पॉईंट आहे तो मधल्या एरियामध्ये तिथं प्रेशर पॉईंट राहील आणि झाड काय होणार नाही, पडणार नाही. धन्यवाद.